भोसलेवाडी तालुका कराड येथील श्री एकनाथ षष्ठी उत्सवात वांग भाकरी या महाप्रसादाची गोडी निराळीच आहे. उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी वांग भाकरी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. शुक्रवारी 21 रोजी जवळपास 700 किलो वांगी चिरण्यात आली. गावातून ट्रॅक्टर भरून भाकऱ्या गोळा करण्यात आल्या. सुमारे 7,000वरून भाविकांनी यंदा वांग भाकरी महाप्रसादाचा लाभ घेतला. भोसलेवाडीतील एकनाथ षष्ठी उत्सवाला 281 वर्ष पूर्ण झाली. गेल्या 281 वर्षांपासून वांग भाकरी महाप्रसादाची परंपरा कायम आहे. वांग भाकरीच्या महाप्रसादाला पंचक्रोशीतील हजारो लोक उपस्थित राहतात. तसेच अनेक परजिल्ह्यातूनही लोक विशेषतः या महाप्रसादाला येत असतात. त्यामुळे वांग भाकरीची चव ही जिभेवर रेंगाळणारी असल्यानं वर्षानुवर्षे भाविक या महाप्रसादासाठी आवर्जून भोसलेवाडीच्या एकनाथ षष्ठी उत्सवाची वाट बघत असतात. या संदर्भात बोलताना मंदिराच्या पूजेचे प्रमुख मानकरी विशाल भोसले म्हणाले,
एकनाथ षष्ठी उत्सव 2025. तर दरवर्षीप्रमाणे पहिल्या दिवशी गव्हाची खीर, वांग्याचा प्रसाद, वांग्याची भाजी असं पहिल्या दिवशी प्रसादाचं आयोजन असतं. वर्ष आहे 281 आणि खास आकर्षण असतं ते वांग्याची भाजी. वांग्याची भाजी म्हटलं की परिसरातून सर्व उंब्रज असेल, कोर्टी असेल, इंदोली असेल, पाल, चरेगाव असे सर्व परिसरातून मोठी भाविकांची संख्या असते वांग्याच्या भाजीचा प्रसाद घेण्यासाठी. वांग्याची भाजी बनवण्यासाठी सर्वसाधारण 500 ते 700 किलो वांगी लागतात. त्याचबरोबर त्याला एक 30 ते 40 किलो म्हणजे 50 किलो शेंगदाण्याचं कूट लागतं, चटणी, कांदा अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात हे सर्व साहित्य आपल्याला लागत असतं. हे वांग्याची भाजी चिरताना महिला नसून आमच्यातील सर्व पुरुष वर्ग हे वांग्याची भाजी, वांगी चिरून वगैरे देत असतात. त्यासोबत आमच्याकडे जे पूर्व पारंपरिक जे आहेत आचार्य, तर ते पूर्वी जसं 281 वर्ष चालू आहे त्याचप्रमाणे यांचे वडील असायचे. वडिलांनंतर आता हे दोन मुलं आमच्याकडे ते आचार्य काम करत असतात आणि ते 12 बलुतदारमध्ये जशा प्रकारे जसं जसं वाटून दिलेलं आहे तसं त्याच प्रकारे हे नातांची सेवा म्हणून हा प्रसाद बनवत असतात. तर ह्याच्यामध्ये पूर्ण भाविक एक 15 ते 20 हजार भाविक प्रसादाचा लाभ आज घेत असतात. आणि येताना प्रत्येकजण आपल्या सोबत कोण कांदा घेऊन येत असतं, कोण दही घेऊन येत असतं, कोण शेंगदाणे घेऊन येत असतात. असं करून आपल्याला ह्या प्रसादाचा लाभ घेत असतात. ह्याच्याबरोबर आता दंडस्थान झालेलं आहे. दंडस्थान नंतर गाव पालखी होईल. गाव पालखीनंतर महाप्रसाद दाखवला जाईल आणि महाप्रसादाला सुरुवात होईल. ते महत्वाची बाब अशी आहे की हा जो सर्व स्वयंपाक होतो म्हणजे वांग्याची भाजी असेल, खीर असेल, हा जो सगळा स्वयंपाक होतो तो चुलीवर होतो आणि चुलीवरचं जेवण किंवा चुलीवरचा जो प्रसादाची चव आहे ते अजूनच वेगळी असते. हे बघा, इथं तुम्ही बघाल की वांग्याची भाजी शिजवण्याचं काम चालू आहे, तो भरलेला आहे.
शेंगदाण्याचं कूट.
आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीनं नियोजन केलेलं असतं. हे तुम्ही बघाल 50 किलो शेंगदाण्याचं कूट वापरलेलं असतं. 5 कोथिंबीरच्या हे आहेत बादल्या, जवळ 7 ते 8 वांग्याची टोप भरलेले आहेत.
भाताचे नांदे.
त्यासोबत कमी पुरवठ्याला म्हणून ह्याच्या वांग्यासोबत काय असतं तर भाकरी असते. भाकरी प्रत्येक घरोघरी भाकरीचं पीठ दिलेलं असतं आणि ट्रॅक्टर भरून म्हणजे ट्रॅक्टरची जी ट्रॉली असते ती ट्रॉली भरून भाकरी असतात आणि भाकरी, वांग्याची भाजी आणि त्यासोबत भात, अशा प्रकारे हे आगळं वेगळं हे महाप्रसादाचं जे आयोजन आहे ते आम्ही आमचं नशीब मानतो की भागामध्ये असा प्रसादाचं जे नियोजन आहे ते आगळं वेगळं आहे आमच्या गावाचं. आणि ही परंपरा 281 वर्षापासून अखंड चालू आहे. याच्यामध्ये कधी कोणता बदल झालेला नाही किंवा कधी कुठली वेगळी पद्धत वापरलेली नाही. मटेरियल आहे ते 500 किलो, 500 ते 600 किलो ज्वारी म्हणजे 5 क्विंटल ज्वारी, वांगे आहेत. वांगी जवळजवळ 500 ते 700 किलो वांगी, 200 ते 300 किलो तांदूळ आणि इतर सामग्री. हे आता आमचे ज्येष्ठ आहेत भगवानराव मेजर, हे थोडक्यात माहिती देतील.
आजचा हा प्रसाद आहे, हे सर्व एकाच माणसाने दिलेला असतो आणि 3 दिवसाचं जेवण असतं, ते 3 माणसं असतात, प्रत्येक वर्षी बदलतात आणि ते आपला आपला दिवस असतो त्या पद्धतीने ते मटेरियल आणून सामान आणून ते 3 दिवस यथेच्छ प्रसाद हा दिला जातो आणि लोक भागातील गावातील पाहुणे रावळे सगळे येऊन त्याचा स्वाद घेतात.
याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा विशेष म्हणजे की 3 दिवसामध्ये किंवा वांगा भाकरीचा जो प्रसाद असतो तो बनवला जातो, पण याचं वाटप कसं करायचं तर वाटप करत असताना सर्व गावातील आमचे तरुण वर्ग आहे तो अतिशय व्यवस्थित सुनियोजन करून प्रत्येकापर्यंत ते प्रसादाचं नियोजन होईल असं मंदिराच्या आसपास सर्वजण भारतीय बैठक मारून हा प्रसादाचा लाभ घेत असतात. आणि प्रसादाची चव जो एकदा प्रसाद घेऊन जातो त्याला त्या प्रसादाची चव पुढच्या वर्षी ओढून घेऊन येत असते. वांग्याच्या भाजीत असते.
लवकरात लवकर खाली यायचं आहे. 5 मिनिटात दही.
म्हणजे महिला आहेत त्या भोसलेवाडी, भोसलेवाडीच्या महिलांनो, महिलांच्या पंक्ती वाढायच्या आहेत.
मंदिराच्या पाठीमागे सुद्धा महिलांच्या पंक्ती बसलेल्या आहेत.
त्या पंक्तीमध्ये पुरुष मंडळी दिसत आहेत. पुरुष मंडळी, तर सर्व महिलांनी वाटण्यासाठी यायचं आहे.
सर्व युवकांनी पाठीमागे सुद्धा प्रसादाचा आणि थोडं व्यवस्थित घेऊन मात्र न होईल याची काळजी घ्यायची आहे.
हॅलो, व सगळ्यांना प्रसाद मिळाल्यानंतर प्रसाद सुरू होईल.
प्रसाद सर्वांना पोचल्यानंतर.
नाम घ्या श्री हरीचे, सहज बल होते, नाम घेता सुखाचे, जीवन तरी जीवित्वा, अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरद नव्हे, जाणीजे यज्ञ कर्म.
तसेच.
नाही दुखणे अभियान नाही सडगावली करण्या मनदार दार.